नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव रोशन शिवराम दानके, कम पोस्ट नांदगाव असं.
अच्छा, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका तालुका शहापूर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आणि गाव नांदगाव.
नांदगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. ठाणे, नांदगाव.
बरं, आता आपण तुमच्या या वांग्याच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे, बरोबर आहे?
हो हो.
अ, साधारण अ, क्षेत्र किती येईल हे?
हे पंचवीस गुंठ्यापर्यंत आहे.
पंचवीस गुंठ्यापर्यंत आहे. बरं, अ, आता आपण तुमच्या हातामध्ये वांगे पण बघतोय, बरोबर आहे?
हो हो.
साधारण प्लॉट लावून अ, किती दिवस झालेले आहे?
आता पन्नास दिवस झालेले.
पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
पन्नास दिवस, पन्नास दिवस झाले.
बरं, व्हरायटी कोणती ही?
पंचगंगा.
पंचगंगा व्हरायटी.
हो.
बरं, केलं आहे. म्हणजे साधारण आपण शेती किती वर्षापासून करता?
मी दोन हजार आठपासून शेती करतोय, पण वांग्यांची शेती तीन चार वर्षे करतोय.
दोन हजार आठ.
थोडी थोडी दोनशे अडीचशे झाडं अशी लावतोय.
अच्छा, दोनशे अडीचशे झाडं म्हणजे एक दोन तीन वर्षापासून वांग्याचं पीक तुम्ही घेत आहे.
हां हां, घेतोय घेतोय.
आपण लास्ट टाईम तुमच्याकडे व्हिजिटला आलो होतो, तर ह्या प्लॉटच्या जर पाठीमागे आपण जर बघितलं तर तिकडे पण तुमचा एक प्लॉट होता, बरोबर आहे?
हो हो. पलीकडे. हां हां. हो, वांग्याचं वांग्याचं
अ, तो वांग्याचा प्लॉट कशावरती, म्हणजे खतं वगैरे रासायनिक खतं वापरलेले होते.
रासायनिक रस रासायनिक खत होतं. रासायनिक.
आणि आता आपण जे तुमच्या आजूबाजूला जो प्लॉट बघतोय तर ह्या प्लॉटला आपण एस सी टी वैदिक वापरलेलं आहे, पूर्ण वै वैदिक वापरलेलं आहे.
हां हां, टोटल टोटल पूर्ण पूर्ण.
तर आपण ज्यावेळेस बेसल डोस वगैरे टाकला लागवड करायच्या अगोदर, तर त्यावेळेस काय काय वापरलं तुम्ही?
हम्म, हम्म. जे काही आपले ॲप्लिकेशन आहे तेवढे वापर.
म्हणजे बेसल डोसला आपलं कृषी अमृत आणि
बेस्ट. हां हां, Krishi Aryan P H,
R N P H R N P H Krishi Amrut.
अच्छा
micro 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 charger.
micro charger. बरं, कृषी अमृत किती घेतलं होतं?
Krishi Amrut आम्ही डबल डोस केला आहे, म्हणजे सिंगल नाही डबल नाही टाकला आहे सर.
डबलने टाकलं आहे.
हां, तर हे पंचवीस गुंठे.
म्हणजे आपलं क्षेत्र किती म्हटलं आहे?
तर आम्ही एक एकराचं याला पंचवीस गुंठेला टाकला, एक एकरचं टाकलं, बेसल डोस टाकला.
पंचवीस गुंठे. म्हणजे पंचवीस गुंठ्याला तुम्ही डायरेक्ट एक एकरचा बेसल डोस टाकलेला आहे. अच्छा, असं का केलं? म्हणजे साधारण आता ज्यावेळेस शे- काही शेतकरी आहे, ज्यावेळेस आम्ही त्यांना अर्धा गुंठ्याचा समजा वीस गुंठे क्षेत्राचा जर बेसल डोस टाक सांगितला तर ते म्हणजे थोडंसं विचार करतात की बाबा एवढा खर्च कसा काय करायचा.
हां.
तर तुम्ही ती हिंमत अ, कशामुळे केली की अर्ध?
हम्म. आम्ही ते राम सरांच्या भरोश्यावर.
अच्छा, राम सरांच्या भरोश्यावर.
हां, राम सरांच्या भरोश्यावर.
मग तुम्ही व्हिडिओ वगैरे बघता राम सरांचे, तर व्हिडिओ बघून काय तुम्हाला वाटतं राम सरांचं, म्हणजे जे व्हिडिओ वगैरे?
<laughs> हा, व्हिडिओ रेग्युलर बघतो. हा, राम सरांचे व्हिडिओ म्हणजे आहे त्या ते जे बोलतायत त्याच्यात काहीतरी ताकद आहे असं.
हां, अच्छा, म्हणजे कशावरून तुम्हाला हा विश्वास कशावरून वाटतो की?
कारण ते रासायनिकवाल्यांचे रासायनिकवाले येऊन गेले, बघून गेले, त्यांनी भरपूर काय काय सांगितलं, आपल्या आपल्या कंपनीची औषधं सांगितली, हे वापरा, याच्याने होईल, हे होईल, ते होईल असं.
बरं, अच्छा, बरोबर
यांचं कसं तुम्ही करून बघा, दहा एक एकर नका करू, तुम्ही एक गुंठा करा, पण करून बघा, असा डबल टाका.
बरोबर, एक गुंठा कर करून बघ, बरोबर,
हा, दहा दहा एकर एक एकर करण्यापेक्षा दहा गुंठे तुम्ही डबल टाका, मग तुम्हाला अंदाज येईल असं.
अंदाज येईल. मग म्हणजे राम सरांचा व्हिडिओ बघूनच तुम्ही प्रेरित झाले आणि त्या हिशोबाने तुम्ही वीस गुंठ्याला एक एकरचा बेसल डोस टाकला.
हां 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 हां. हो, बेसल डोस टाकला.
बरं, ठीक आहे, आता तुम्ही बेसल डोस टाकला, पण त्याचा तुम्हाला काही फायदा असा जाणवलेला वाटतो का? म्हणजे आता आपण हे जे समजा झाडांचे
आता हे प- प- पन्नास दिवसाचे झाडं झाले, पन्नास दिवसाचे वांग्याचे प्लॉट आहे समजा, तर पन्नास दिवसामध्ये त्याला डबल नाही एकदाच खत दिलेलं आहे समजा, बेसल डोस दिलाय.
अच्छा बेसल डोस, हां,
त्याच्यानंतर फवारणी त्याला फक्त दोनच वेळ दोनच केलेले आहेत, दोनच फवारणी, त्याच्या पलीकडे काही टाकलं नाही, रासायनिक वगैरे काहीच नाही, काहीच नाही टाकलं.
पन्नास दिवसात दोनच फवारण्या. बरं, काहीच टाकलेलं नाही, रासायनिक आपण काहीच टाकलेलं नाही आहे. बरं, मग तुम्हाला काय अनुभव वाटतो? म्हणजे आता तुम्ही मागच्या वेळेस आम्ही व्हिजिटला आलो होतो त्यावेळेस केमिकलवर प्लॉट होता, आता पूर्ण वैदिकवर आहे, तर दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला काय तफावत जाणवते?
हम्म. त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही दोन दिवसाला र- फवारणी करायचो याची ब- किडी किडी किडीसाठी, हा आलीसाठी.
किडीसाठी, आळीसाठी.
आणि इथं अजून फवारणी नाही केली आम्ही आलीसाठी, नाही का.
बरं, फवारणी केलेली नाही. म्हणजे आपण बघू शकतो आता वांगे म्हणजे सेटिंग पण झालेली आहे, इथं वांगे पण लागलेले आहे.
हा हा हो हो
तर आपल्याला आळीचा म्हणा, म्हणजे स- सर्वात जास्त वांगे म्हटलं की शेंडा आळीचा सर्वात जास्त प्रादुर्भाव असतो, बरोबर आहे.
शिक्षण
तर आपण तुमच्या हातात वांगे पण बघतोय, तर आपल्याला कुठंच असा आळीचा प्रादुर्भाव झालेला वाटत नाही आहे.
नाही आहे.
आणि साठ दिवसात तुम्ही म्हणताय की दोनच फवारण्या घेतल्या, पन्नास दिवसात सॉरी फक्त दोनच फवारण्या घेतल्या,
पन्नास पन्नास दिवसात पन्नास दिवस दोन.
बरोबर. तर आपण जर आजूबाजूला बघितलं, आता इथे आपले वांग्याचे झाड आहे, बरोबर आहे.
हा
तर एक पन्नास दिवसाच्या मानाने आपण जर फुटवं बघितले आणि जर फळांची सेटिंग वगैरे जर बघितली, म्हणजे आपली सेटिंग पण चालू आहे, मालाची साईज पण होते आणि वरती फुलकळी पण चालू आहे, बरोबर आहे.
हो चालेल चालू.
तर पन्नास दिवसात तुम्ही मागाशी बोलताना बोलत होते की म्हणजे पंचगंगा ही जी व्हरायटी आहे तुम्ही लावलेली, तर याच्या अगोदर केमिकलवर लावली होती, तर ती किती दिवसात चालू झाली होती?
ते जवळजवळ तीन महिने लागले होते. प- पहिल्यांदा आलेली ही फुलगली, पहिल्यांदा आलेली हे जे सेटिंग झाले हे तर अं, एवढं तीन चार वर्ष झाली मी वांगी लावतोय, पण कधी मिळालंच नाही असं.
हां हां, म्हणजे सुरुवातीची जी फ्लॉवरिंग असते ती तुम्हाला सेटिंग झालेली कधी मिळतच नाही, तिची शंभर टक्के ड्रॉपिंग होते.
लवकर सुरुवातच आहे. हा कधी कधीच नाही, कधीच नाही. शंभर टक्के फुलगळच होणार ते.
अच्छा, म्हणजे मग जसं राम सर सांगता की झाडाला जर आपण पोषण दिलं, म्हणजे जसं तुम्ही जे पोषण दिलेलं आहे ते डायरेक्ट डबलनी दिलेलं आहे, म्हणजे वीस गुंठ्याला आपण डायरेक्ट एक एकरचा बेसल डोस दिलेला आहे, तर त्याचं रूपांतर आपल्याला म्हणजे फळ सेटिंगमध्ये आज जाणवतं आहे, म्हणजे सुरुवातीचा जो बहार आहे तो आपल्याला आज मिळणार आहे, बरोबर आहे.
हा हा हो एक एकरचं दिलंय, जाणवतं मिळणार आहे.
बरं, इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शक गुन्हे साहेब.
नितीन लोणे साहेब. नितीन सर, कसा अनुभव वाटतोय तुम्हाला इथे?
मस्त वाटतो, कारण आता आपण पण एवढा फिरतो, तर मला पण पन्नास दिवसामध्ये यांचा प्लॉट चालू होत आहे, तर तो एक चांगला अनुभव आहे.
हां, अच्छा, चांगला चमत्कारच वाटतंय. हां,
त्याच्यानंतर त्यांनी ते असे स्टेप बाय स्टेप म्हणजे दोन दिवस मागे पुढे, दोन दिवस त्याच्या पुढचा जो प्लॉट आहे असा करता करता आहे ना पूर्ण वांगे लावले.
अच्छा, बरं,
पण आज ती बघता बघता मला वाटतं सेम दिसायला लागली, यांच्या लेवलला ती पण आलेली आहेत, वाढ पण एक साईड एकसारखी.
म्हणजे वाढ एकसारखी वाटते.
त्याच्यानंतर दिसायला पण एकदम छान दिसतो, हिरवागार प्लॉट आहे आता पण.
अच्छा,
आणि एवढा ऊन आता अडीच पावणे तीन वाजत आलेत आणि आपण या
अडीच पावणे तीन वाजलेले, बरोबर.
सगळ्यात महत्वाचा
ऊन
हां, माती खूप हलकी आहे आपली.
विषय की माती हलकी. हा माती हलकी.
हां
बरं, अ, जर शेतकऱ्यांना आपली SCT वैदिक तंत्रज्ञान वापरायचं असेल, अशा शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन हवं असलं किंवा आपले उत्पादनं लागले, तर त्यासाठी तुमचं नाव आणि आपल्या अ, माहिती केंद्राचा पत्ता सांगा.
आपलं माहिती केंद्र किन्हवली येथे माऊली ॲग्रो म्हणून, आणि माझं नाव नितीन लोणे.
हं. बरं बरं.
माझा नंबर आहे eight six nine two zero six seven four zero six.
Okay, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.